असं काही नाही, पण मंडलिक साहेबांनी भोगलेला आहे चिक्कारकी आणि मंडलिक साहेब एकदा निवडून गेल्यानंतर आमच्याकडे पाच वर्ष काय आलेलाच नाही ना.
आम्हाला भले आमची कामं क कमी थोडी होतील, पण ते काँग्रेसला सोडून ते परत जाणार नाहीत.
की राजेंनी पण छत्र राजर्षी शाहू महाराजांच्या तळ्याचं श्रेय आत्ता घेऊ नये आणि मंडलिकांनी त्यांनी त्यांच्या इकडं मुरगुडला कालवे नेलेत त्याचं श्रेय आत्ता घेऊ नये. तुम्ही
आहेत, कर्मचारी आहेत, ही परदेशात कामाला जातात. तिथलं जे प्रोजेक्ट आहे ते आपल्या भारतातच आलं पाहिजे, कारण.
राम हा हायजॅकच केलाय तिने, लक्षात ठेवा. पोटाचं काहीतरी आता मला एक
म्हणजे कोल्हापूर हे पाणी, रस्ते, गटारी ह्याच्यावरती विकास नाहीच आहे.
दर्शक हो नमस्कार, डिजिटल कोल्हापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण शाहू महाराजांच्या इकडच्या एरियामध्ये आलोय. याला बंटी पाटलांचाही एरिया म्हणतात, kasabbavada. कोल्हापूरमध्ये आपण सध्या आहोत आणि कसबा बावड्यात जिथं एक राजकीय पार्श्वभूमी असणारा एक गट आहे, प्रभुतेज गट, जिथं राजकीय चर्चा खूप साऱ्या होत असतात आणि गेल्या वीस ते तीस वर्षांपासून जवळपास इथं एक काय म्हणतात त्याला राजकीय मुळं उगून यायचे आणि त्याचं हे जिल्हाभर पसरायचं किंवा शहरभर पसरायचं. तर हे आपण जाणून घेऊया. थोडक्यात असेल, परंतु नेमकं बावड्यात काय चाललंय, बावड्यात नेमकी हवा कुणाची आहे हे आता आपण जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा तुमचं सर्वांचं स्वागत. थोडेच जण आहोत खरं, थोडक्यात आपण चर्चा करणार आहोत. पहिल्यांदा तुमच्याकडे तो काका, की आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, जाहीर झाले, अजून फॉर्म भरायचे आहेत, दोन तीन उमेदवार तर डोळ्यासमोर दिसत आहेत, अपक्ष म्हणून सुद्धा काही चेहरे डोळ्यासमोर आता येत आहेत. हातकणंगलेचं तर वारं वेगळंच आहे, परंतु कोल्हापूरमध्ये एक वेगळं वारं निर्माण झालं शाहू महाराजांचं नाव चर्चा झाल्यापासून. मंडलिकांचं नाव फार लेट डिक्लेअर झालं, परंतु त्याच्या आधी त्यांनी प्रचाराला सुरुवात केली होती. परंतु सध्या नेमकं वारं आता, कारण आमचे जर चॅनलवरती जुने जाऊन रिपोर्ट्स बघितले तर मुरगुडकडं त्या भागामध्ये, कागल भागामध्ये एक वेगळं वारं आम्हाला मिळालं, त्या लोकांच्या बाईट्स वेगळ्या मिळाल्या. परंतु नेमकं बावड्याकडे नेमकं काय चाललंय लोकसभेच्या दृष्टीनं?
बावड्यात खरं म्हणजे शाहू महाराजांचं जन्मस्थळ असल्यामुळं आमची आणि आत्ताच्या शाहू महाराजांची नक्कीच नाळ एकमेकाशी जुळलेली आहे.
हां बरं.
त्यांचं मातीचं नातं आहे. त्यांच्या त्यांच्या म्हणजे नवीन राजवाड्याचा सातबारासुद्धा आमच्या बावड्यामध्ये निघतो. त्यामुळं आमचं रक्ताचं नसे ना, पण नक्कीच आमचं चांगलं नातं आहे.
नाही नाही घरचे उमेदवार आहेत म्हणून त्यांच्या पाठीमागे आहात, काही विचारांची भूमिका आहे, गटाची भूमिका आहे?
नाही, यामध्ये न निरनिराळे पैलू आहेत.
हां हां
घरचे उमेदवार तरी आहेतच. त्यामध्ये ते त्यांनी जो विचार उचलला काँग्रेसचा तो चांगल्या पद्धतीने उचलला आणि नक्कीच ते त्यामध्ये काँग्रेसच्या साथीनं नक्कीच यामध्ये चांगला बदल
म्हणजे तुम्हाला एकंदरीत असं वाटतं की शाहू महाराजांच्या बाजूने बऱ्यापैकी बावड्याचं विचारधारा असेल?
हो असणारच, कारण इथं जे बंटी पाटलांचं चालतंय ते बावड्यात म्हणजे विकलं जातंय सगळं. त्यामुळं बंटी पाटील जिकडं असतील त्याकडं वा वारा असते बऱ्यापैकी.
मी
आणि की यामध्ये महाराजांचे जो वारसा आहे तो नक्कीच चांगला आहे.
हम्म.
जरी समजा ते काँग्रेसमध्ये असले, आम्हाला भले आमची कामं क कमी थोडी होतील, पण ते काँग्रेसला सोडून ते परत जाणार नाहीत.
हम्म. हम्म.
काँग्रेसकडून ते काम करून घेतात. त्याच्या अगोदर त्यांचे चिरंजीव मालोजीराजे त्यांनी सुद्धा चांगलं काम केलं होतं.
हम्म. म्हणजे राजकीय निष्ठा पळतील असं तुम्हाला म्हणायचं, म्हणजे जे
हा, निष्ठा निष्ठा पाळतील आणि काम करायची त्यांची म्हणजे परंपरागत चालू आहेच.
हम्म.
म्हणजे शाहू महाराज म्हणा की त्यांचाच वारसा यांना मिळाला आहे.
बर,
कोणी त्यांच्यावर टीका केली की ते शाहू मा आपले आहेत का वा, पण खरे शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज हे सुद्धा दत्तक आलेले. हा कुठलं कुठून आलं नाही, त्यांचं कर्तृत्व महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा.
मी हाच प्रश्न घेईन की दत्तक वारसाबद्दल तर तुमचं काही ऑब्जेक्शन नाही आहे, परंतु आता तुम्ही जर म्हणत कर्तृत्व, तर मग राजे घराण्याने किंवा शाहू महाराजांनी स्वतःहून अशी कुठल्या विकास कामांमध्ये पुढाकार घेतला जेणेकरून तुम्हाला वाटतं की ते यावेत
नाही नाही कशाबद्दल असायचं का नाही. मी मी तुम्हाला मी तुम्हाला आता म्हणलो ना, त्यांचे चिरंजीव मालोजी राजे होते, आमदार होते, त्यांनी सुद्धा बरीच कामं केली.
आमदार होते? हम्म.
तुम्ही ह्यांना संधी एकदा द्या ना हे करून, ते नक्की विचार, हा विचार.
म्हणजे त्यांचे एकंदरीत विचार चांगले असल्यामुळे ते काम करतील असं.
आणि एक एक विषय की कोणताही निधी किंवा काय खेचून आणायची त्यांची ताकद आहे.
हा हा.
जरी ते समजा चुकून मग दुर्दैवानं भाजप आलं, पण त्यांना विकास निधी मिळणार त्यांच्या व्यक्तिमत्वाकडून बघून किंवा बाकी सगळं बघून, त्यांची जी धडपड बघून, आणि त्यांची दोन मुलं त्यांना नक्कीच साथ करणार.
हम्म. हम्म. हम्म.
आणि परत बंटी पाटलांच्या साथ आहे, राष्ट्रवादी काँग्रेसची साथ आहे, त्यामुळं नक्कीच विकास कामानं.
त्या हा. मी दुसरा ह्याच्यातला पुढचा प्रश्न घेऊन, म्हणजे आता जसं तुम्ही गट किती स्ट्रॉंग आहे असं सांगितलं, त्याचा पुढचा प्रश्न घेऊन मी तुमच्याकडे येईन, काकांच्याकडे जातो. काय वाटतं काका, एकंदरीत लोकसभेची आता निवडणूक लागली, आता वेगवेगळे नेते तुमच्या घरापर्यंत चुलीपर्यंत प्रचाराला येतील, जाहीरनामा घेऊन येतील, मुद्दे घेऊन येतील की आम्हाला हेही कामं करायचे आहेत बाबा, परंतु बावडेकरांनी किंवा तुम्ही लोकांनी, तुम्ही तर फार राजकारणाच्या पिढ्या बघितल्यात, राजकारण कसं कसं घडलंय, राजकारण कसं असायला पाहिजे, तर मग नेमकं काय होईल आणि काय व्हायला पाहिजे, तुम्हाला व्यक्तिगतरित्या काय वाटतंय?
आता आम्हाला तर सांगू, संधी महाराजांना मिळायलाच पाहिजे.
मिळायला पाहिजे होती ती मिळाली असं म्हणायचंय.
हां, मिळाली. आणि
कशामुळे असं वाटतंय की जवळचे आहेत म्हणून, कायम संपर्क येतोय म्हणून?
नाही नाही तसं काही नाही, पण मंडलिक साहेबांनी भोगलेला आहे चिक्कारकी. आणि मंडलिक साहेब एकदा निवडून गेल्यानंतर आमच्याकडे पाच वर्ष काय आलेलाच नाही ना, काय आमच्याकडे केलेलंच नाही ना.
बर, विकास कामं आणि संपर्क नसल्यामुळे
आणि आम्ही केव्हा जायचं तिकडे मुरगुडला त्यांना धरायला?
बर
त्याच्यापेक्षा इथं महाराज आहे तर आम्हाला बोलता तरी येईल.
मला इथं जाता तरी येईल.
हां, बरोबर आहे का नाही?
हा एक आहे, म्हणजे उपलब्धता आहे असं म्हणून तुम्ही म्हणताय, परंतु महाराज राजवाड्यावरती तरी उपलब्ध होतील का जनसामान्यांसाठी?
होतील, होणार की.
तुम्हाला कधी असं कामांसाठी जाणं झालं किंवा भेट चालेल.
चिक्कार वेळा झाले.
आताच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये वेगवेगळे मुद्दे घेऊन दोन्ही उमेदवार किंवा प्रत्येक जणच वेगवेगळे मुद्दे घेऊन येत आहेत. शाहू महाराजांनी एक आपला वारसा घेतलाय, मंडलिकांनी पण एक आपला वारसा घेतलाय आणि त्याच्या मुद्द्यांच्या वरती सुद्धा ते मुद्दे घेऊन लढाई करतायत. विचारांचा तर आहेच आहे, परंतु कामांचा, राजर्षी शाहू महाराजांच्या कामांच्या पासून असेल किंवा सदाशिवराव मंडलिक साहेबांच्या कामांच्या पासूनचा असेल, हे दोन्ही मुद्दे आपापल्या पद्धतीने घेऊन ते लढाई करतायत. हा एक मुद्दा आहेच की.
अं, याच्यावर मला एकच स्टेटमेंट द्यायचं वाटेल की छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापेक्षा तर मोठं कोण नाही महाराष्ट्रात किंवा हिंदुस्थानात, त्यांच्यापेक्षा तर मोठं कोण नाही आणि त्यांच्या विचारांशिवाय अं, काही शक्य झालं नसतं.
हो.
म्हणजे हिंद अखंड हिंदुस्थानचं स्वप्न जे आहे ते शिवाजी महाराजांनी सत्यात उतरवलं.
हा.
पण त्याचवेळी त्यांनी एक गोष्ट सांगितली होती की आजच्या पुण्याईवर अं, रायगडवर उद्याचा सूर्य उगवणार नाही.
हा.
याचा अर्थ असाच की हां, माझा मुलगा आहे किंवा मी काम केले म्हणून त्याला तुम्ही छत्रपती म्हणून घोषित करा अशातला पराक्रम नाही.
स्वकर्तृत्वावर काहीतरी ठरलं तरच. फार चांगला संदर्भ आहे. हा.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी हा विचार रुजवला होता.
बर.
त्यांनी सांगितलं होतं की संभाजी महाराजांना जर छत्रपतीची गादी द्यायची असेल तर त्यांनी त्यांच्या कर्तृत्वावर घेत कर्तृत्वावर घेतली पाहिजे. आणि माझं आत्ता कोल्हापूरच्या राजकारणावर एकच मत असं व्यक्त करायचं आहे की राजेंनी पण छत्र राजर्षी शाहू महाराजांच्या तळ्याचं श्रेय आत्ता घेऊ नये आणि मंडलिकांनी त्यांनी त्यांच्या इकडं मुरगुडला कालवे नेलेत त्याचं श्रेय आत्ता घेऊ नये. तुम्ही वैयक्तिक आत्ताच्या विकासावर काय ते बोला. कोल्हापूर हे देशाच्या पातळीवर जर बघायला गेलं तर आपलं शहर नाही, एक मोठं खेडच आहे काय. त्यामुळे आपला विकास खूप मागास आहे. आपल्या विकासावर, आमच्या तरुणांच्या प्रश्नांच्यावर, आमच्यातले उद्योजक घडणार असतील तर त्यांच्यावर तुम्ही एकही भाष्य करत नाही. तर तुम्ही हां.
फार मोठा मुद्दा आहे, म्हणजे मी ह्या मुद्दा घेऊन परत तुमच्याकडे येतो.
निवडणूक आहे देश पातळीवर आहे.
हा, म्हणजे केंद्राकडे बघूनच निवडणूक होणार.
आपल्या हा देशासाठी काय योगदान हे बघून मी ह्या खासदारकीसाठी योगदान आहे.
हा, म्हणजे सध्या देशात काय चाललंय किंवा कुणाला निवडून द्यायचं याच्या हा
ही निवडणूक आहे. रस्ते गटर हे काय नगरसेवक पंचायत समितीचे सदस्य हे करू शकतात, हे काय लय मोठा विषय नाही. देशासाठी खासदारकीचा काय उपयोग होईल ह्या निवडणुकीत माझा बघण्याचा अँगल आहे.
काय वाटते मग, कसा बघायला पाहिजे त्याला, कुठल्या अँगलमध्ये?
म्हणजे देशासाठी काय प्रोजेक्ट येईल राष्ट्रहितात,
राष्ट्रहितासाठी कोण निर्णय चांगला घेतंय, राष्ट्रीय सुरक्षेसाठी कोण चांगला निर्णय घेतंय, केंद्रीय पातळीवरील देश म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवरती इमेज वाढवण्यासाठी काय निर्णय घेते, याच्यावरती आपण तो जो नेता कोण करत असेल त्याच्यावरती निवडणूक व्हायला पाहिजे असं म्हणताय.
म्हणजे कोण नेतं तुम्ही ऑप्शन तर सांगा, मग मी त्याचं सांगणार.
म्हणजे तुम्ही केंद्रातल्याच नेत्यांच्याकडे बघताय. आता सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, राहुल गांधी आहेत आणि आपच्या आता केजरीवाल तर आतमध्ये गेलेत, असे वेगवेगळे नेते आहेत.
नाही विषय
आता सध्या तरी हे चेहरे समोर केले गेले निवडणुकीसाठी.
मग आता कसं आहे, तसं ओपिनियन मी बोलू शकत नाही आता, कारण ते शेवटला ते मताचा हे होऊ शकते.
हा, खरं आहे, शेवटी तुमची ती व्यक्तिगत हा
पण देश पातळीवरची निवडणूक आहे,
निवडणूक आहे आणि देश पातळीच्या मुद्द्यांनाच घेऊन ती निवडणूक व्हायला पाहिजे.
कारण आपला भारत आहे ह्यो जगात कसा पुढे येईल हे आपलं कर्तव्य आहे भारतीय नागरिक म्हणून.
काका काय वेगळा मुद्दा बोलू वाटतोय का? साहजिक आहे, आपल्याला बघा आपल्या देशासाठी कित्येकांनी बलिदान आपल्याला स्वातंत्र्य देण्यासाठीच फक्त नाही तर आपल्याला व्यवस्थित खाणं पिणं आणि आपलं काय म्हणतात त्या चरितार्थ गरजा भागावे यासाठी सरकारच्या विरोधात लढे सुद्धा केले आहेत. तर याच्याबद्दल निर्णय घेणाऱ्याच्या पाठीमागे
आता विषय काय आहे, आपल्या भारतातली जी विद्यार्थी आहेत, कर्मचारी आहेत, ही परदेशात कामाला जातात. तिथलं जे प्रोजेक्ट आहे ते आपल्या भारतातच आलं पाहिजे, कारण भारतातल्याच लोकांनी रोजगार मिळाला पाहिजे.
जेणेकरून आपल्या इंडियातली जी विद्यार्थी ती बाहेरच्या देशात जाता कामा नये. असं स्वावलंबन भारत ज्यावेळी होईल तरच देश महासत्ता होणार.
बरोबर, म्हणजे या मुद्द्याला धरून ही निवडणूक व्हायला पाहिजे, त्याच्याकडे तुमच्यासारखे तरुण बघतायत. बोलला की विचारधारेला धरून ही निवडणूक होईल सध्या लोकसभेची, कोल्हापूरच्या लोकसभेची. तर मग याच्यामध्ये आता प्रचाराचे मुद्दे प्रत्येकाने वेगवेगळे घेतलेले आहेत. मंडलिक साहेबांनी त्यांच्या कामांचा घेतलेलेच आहे, परंतु आता एकमेकांच्यावरती आरोप प्रत्यारोप पण सुरू झाले, शिंतोडे उडवणं पण सुरू झालंय. मग यातनं नेमकं राजकारणात काय होईल आणि पुढल्या पंधरा दिवसात जे आता महत्वाचे दिवस आहेत ज्याच्यामध्ये राजकीय वातावरण तापलं जाईल, बदललंही जाईल, तर काय परिणाम होतील?
विचारधारा म्हणजे कसली विचारधारा?
परवाचे आरोप झालेत, आता मंडलिकांचे साहेबांच्याकडे आरोप झालेत किंवा अजून काही होत आहेत इकडून तिकडून, तर त्याचा परिणाम मतांच्यावरती होईल का?
नाही नाही, काय व्हायचं कारण नाही. कारण कसं आहे, काही लोकांना भाग्य लागतं की त्या त्या ह्यात आपण जाणं हे भाग्य लागतंय.
हम्म.
त्यासाठीच ते म्हणजे दत्तक आले असले तर ते त्यांच्या मुलीचेच, म्हणजे फार लांबचं कोण नाही, त्यांच्या मुलीचाच काहीतरी मुलगा आहे, त्यामुळं काहीतरी त्यांचं भाग्य असल्यामुळं त्यांच्या या संबंधामुळं ते आलेले आहेत. आणि विचारधारा को कोल्हापूरची विचारधारा कोल्हापूरची विचारधारा कधीच म्हणजे जातीवादी कधीच झालेली नाही, लक्षात ठेवा. शिवा शिव शिवाजी महाराजांच्या पासून किंवा शाहू महाराजांच्या पासून त्यांच्या पदरी सुद्धा मुस्लिम होते, लक्षात ठेवा.
हम्म. हम्म.
शाहू महाराजांनी सुद्धा याच्यापूर्वी काम काय केलं, देवळं नाहीत बांधली त्यांनी, त्यांनी निरनिराळ्या पद्धतीचे उद्योग उभा केले.
हम्म.
ते आम्ही जे बंद पाडले शाहू शाहू मिल सारखे, किंवा काही लोक विषारी दारू पितात, म्हणजे हा सांगायचा मुद्दा नाही, विषारी दारू पितात, त्यामुळं त्यांनी तो दारूचा कारखाना त्या याला सुरू केला आहे रंकाळ्याजवळ, त्याला लोकांना हातात प्रत्येक ठिकाणी त्यांनी वेगवेगळे सो सराफ कट्टा बांधला, चांभार लाईन बांधली, बकरी बाजार बांधला, लुगडी वळे, तुम्हाला माहीत नसेल प्रत्येकाचा बाजार आहे कोल्हापुरात, लक्षात ठेवा, कोंबडी बाजार आहे.
हम्म.
त्या ठिकाणी त्यावेळेला त्यांनी ते त्या लोकांना हाताला काम दिलं. देवळं बांधली नाही त्यांनी, त्या लोकांसाठी निरनिराळ्या लोकांसाठी शिक्षण मिळायसाठी त्यांना बोर्डिंग बांधली त्यावेळेला. हा मोठा विचार आहे. तोच विचार तोच विचार त्यामध्ये हे आताचे शाहू महाराज किंवा त्यांचे मुलं, त्यांच्या सूनबाई ते मधुरिमा राजे हे चालवत नेणार, हे शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. आणि कोल्हापुरात कधीही वाईट विचार आले नाही. पुरोगामी जे काय झालं, यांनी सांगितलं की बाबा रामाचा मुद्दा हा, हे जरा थांबा की, रामाचा रामाचा मुद्दा हा पुरोगामी नाही, लक्षात ठेवा.
नाही, त्याचा आवाज येत नाही. हम्म.
राम हा हायजॅकच केलाय तिने, लक्षात ठेवा. पोटाचं काहीतरी. आता मला एक मित्राचा चिंचव चिंचवड्यावरून फोन आला, मला म्हणले अहो हे काहीच कोण करण झालं तर काय करायला पाहिजे, I T park सारखं क्षेत्र इथं उभारलं पाहिजे, काँग्रेस कोल्हापूरचा विकास झाला पाहिजे.
हम्म.
ठीक आहे म्हटलो, जाऊ आपण बंटी पाटलांना जाऊ, अरे महाराज निवडून आले तर त्यांना आपण भेटू.
हम्म.
लोकांना फुकटचं काही नको आहे, लक्षात ठेवा. हे तुम्ही धान्य देताय, हे धान्य तुम्ही लोक लोकांना ला ला लाचार करताय असं मला मत आहे.
हम्म. बरोबर आहे, इंडस्ट्रीज यायला पाहिजे विकास.
आणि तुमचं मत दुसरीकडे लोकांचं वळवताय. जे मुद्दे आहेत, अदानी अंबानीला तुम्ही सगळे विकले, कितीतरी लाख कोटी त्यांना कर्ज माफ केलं, हे माहितीच्या अधिकाराखाली आलंय हे.
हम्म. हा.
आणि रामाचं मंदिर हा मुद्दा नव्हे, राम
एकंदरीत रोष हा म्हणजे भाजपनं चालवणाऱ्या राजकारणावरती तुमचा खूप आहे आणि या पद्धतीने होणं हे फार चुकीचं आहे असं म्हणायचं आहे.
हा, आणि तुम्ही त्यांनाच आरोप करताय आणि परत त्यांनाच तुमच्या मंत्रिमंडळात सामील, म्हणजे असं काय आहे त्यांच्याकडं?
साहजिक आहे, खूप नागरिकांच्यात मी हा रोष बघितला. महाविकास आघाडीकडनं राजा छत्रपती शाहू महाराज आहेत, महायुतीकडनं मंडलिक साहेब आहेत, अजून अपक्ष काही उमेदवार येतील, तर तुम्हाला काय वाटतं या लोकसभेत काय होईल नेमकं आणि काय व्हायला पाहिजे?
आम्हाला काय मोदीच्या विचाराचे आम्ही आहे, म्हणजे भाजपच्या विचाराचे.
हां, ओके.
तर त्या मोदीच्या माध्यमातून जे उमेदवार देतील त्यांच्या आम्ही पाठी.
आता मग महायुतीकडनं मंडलिक साहेब आहेत, sanjaymandalik साहेब आहेत,
हो. आता त्यांच्या कामकाजावर आम्हाला इतकंसं पसंत नाही त्यांचं, पण महायुती म्हणून त्यांना मतदान करायला लागणार आहे आणि करणार आम्ही.
त्यांना मतदान करावं लागणार आहे. म्हणजे केंद्राकडे बघून तुम्हाला मतदान यासाठी करायचं आहे की जसं त्यांनी मगाशी सांगितलं पंतप्रधान कोण होईल त्याकडे बघून आम्हाला मतदान करायचं आहे.
हो, बरोबर.
मग हा एक विचार इकडे इम्पॅक्ट करेल असं वाटतंय. काय वाटतंय तरुण म्हणून मगाशी एक वेगळाच मुद्दा मांडलास, खरंच तो फारच वेगळा, म्हणजे कुठल्या चर्चेत असा निघत नाही, परंतु मी दुसराच मी अर्धावर जो खोडला होता की मग कोल्हापूरचा विकास का रखडला गेला?
कोल्हापूरचा विकास हा राजकीय इच्छाशक्तीमुळे रखडला गेला आहे. म्हणजे कोणाची इच्छाच नाही की कोल्हापूरच्या जनतेनं किंवा कोल्हापूरच्या मुलांनी म्हणजे आज बारावीनंतर किंवा ग्रॅज्युएशननंतर
मग आता आता जे प्रस्थापित लोकनेते खूप सारे आहेत, मग त्यांची कोणाची इच्छाच नाही असं म्हणायचं आहे?
जर त्यांची इच्छा असती तर तसे प्रयत्न ह्याच्या आधी दिसून आले असते. म्हणजे कोणीही कुठल्याही पार्टीतला असू दे, एक एकाला दोन ते तीन, म्हणजे कोल्हापूर मेन म्हणजे कुठल्या पक्षाचा जिल्हा नाहीच आहे, एकतर हा फक्त गटातटाचा जिल्हा आहे. आणि तसं बघायला गेलं तर कुठल्याच गटातटाचं असं मत वैयक्तिक नाहीच आहे की कोल्हापूर एक चांगल्या उंचीवर पोचावं. जर ते पोचायचं असतं तर ह्याच्या आधीच पोचलं असतं. म्हणजे नाही म्हटलं तर आता बरीच मुलं ही I T कंपनीच्या नादाला लागून का असताना कोल्हापूर सोडून हे पुण्यासारख्या सिटीमध्ये जातात, हैदराबादसारख्या सिटीमध्ये जातात, पण ते कोल्हापूरमध्ये थांबू शकत नाहीत आणि कोल्हापूरमध्ये तेवढ्या लेवलचा प्लॅटफॉर्म नाही. मेन म्हणजे एअरपोर्टसारखी सिस्टीम आपल्या इथं असून देखील, म्हणजे या तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रातलं पण खूप जुनं असं एअरपोर्ट म्हणून आपल्या कोल्हापूरच्या विमानतळाला आपण मान्यता म्हणजे मान मानतो. म्हणजे राजाराम महाराजांच्या काळापासून ते एअरपोर्ट आहे, म्हणजे काय तर ते तुम्हाला माहिती असेलच त्याच्यापेक्षा म्हणजे पूर्ण डिटेल्समध्ये. पण एवढं जुनं असून देखील आपण एअरपोर्टच्या बाबतीत पण खूप मागं आहे. मग ह्याच्यासाठी कोण कारणीभूत आहे तर प्रस्थापित जे काही राज्यकर्ते असतील, आळीपाळीनं का असताना प्रत्येकाकडं राज्य हे आलेलंच आहे कोल्हापूरचं. म्हणजे कोल्हापूरची सत्ता ही दोन तीन गट, हा विरोधकांच्याकडे असेल एक वेळ किंवा सत्ताधाऱ्यांच्याकडे असेल, प्रत्येकाकडे आलेले आहे.
विरोधकांच्याकडे असेल सत्ता ते प्रत्येकाकडे आले.
पण प्रत्येकाने त्या त्यावेळी न्याय द्यायचा प्रयत्न केला का ह्याच्यावर विचार करण्याची आत्ता खरी वेळ आलेली आहे.
नाही, हा एक मुद्दा खरंच उल्लेखनीय आहे की कारण आत्ताचे तरुण फार जागरूक झालेले आहेत, त्याच्यावरून तरी दिसते की बाबा विकास काय झाला आणि तो कुठल्या मुद्द्यांच्यावर झाला याचं बारकाईनं निरीक्षण आणि त्याचं लक्ष आहे. आणि त्याचमुळे असेल की नेत्यांनी कुठलेही मुद्दे घेऊन येताना किंवा कुठले काम दाखवताना किंवा त्याचं श्रेय घेताना या गोष्टींचा विचार करावा, कारण याची लोकांना पूर्ण जाणीव आहे सध्या तरी.
आणखी आणखी वैयक्तिक काय की सध्या बघायला गेलं तर तुम्ही अजून कोल्हापूरच्या जनतेला पायाभूत सुविधांसाठी धडपडायला होताय.
म्हणजे कोल्हापूर हे पाणी, रस्ते, गटारी ह्याच्यावरती विकास नाहीच आहे किंवा डिमांड पण ह्याच्यावरती नाहीच आहे. आज जर तुम्ही बघितलं तर I R बीचा जो रस्ता आहे, म्हणजे आता I R बीचा रस्ता बनवून बरेच वर्ष झाली. I R B आपल्या इथनं रस्ता बनवली, बाहेर गेली, ती का गेली, कशी गेली ते सगळ्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण I R बीच्या रस्त्यामध्ये सिमेंटचा रस्ता आणि डांबरी रस्ता ह्याच्यामध्ये एक गॅप आहे. तो गॅप रस्ता बनवून झाल्यापासून आज तगायत भरून निघलेला नाही. मग त्याच्यावर कित्येक सत्ता बदलल्या, पण काही वेळा विरोधकांच्याकडे सत्ता होती, काही जण आत्ताची सत्ता आहे त्यांच्याकडे सत्ता होती. म्हणजे महानगरपालिकेत सत्ता बदलली पण त्या रस्त्याची फट कधी मुजली नाही आज तागायत.
शहरातल्या तक्रारीबद्दल तुम्हाला असं
म्हणजे अजून पायाभूत सुविधांच्या वरती आपलं कोल्हापूर गेलेलं नाहीये.
गेलेलं नाहीये. असो, प्रत्येकाची मतं आहेत, बघू आता नेमकं काय होईल. पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. शेवटी निवडणूक आहे, निवडणुकीत शेवटी काय होईल ते निवडणुकीनंतरच कळतंय. धन्यवाद.